Kailas Chhaya Girodkar Charitable Trust, serving with heart, growing with hope. Maharashtra राज्यस्तरीय तेली समाज उद्योजक मेळावा व समाजभूषण गुणवंत विद्यार्थी सोहळा सांस्कृतिक भवन, अमरावती येथे शनिवार दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, पालकमंत्री, अमरावती. प्रमुख अतिथी माननीय श्री माजी खासदार रामदासजी तडस, जगदीशभाऊ गुप्ता. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कैलासभाऊ गिरोडकर, उद्योगपती. मोटिवेशनल स्पीकर सुशील आगरकर, नाविन्यपूर्ण बिझनेस संकल्पनाचे जनक. कार्यक्रमाचे आयोजक मयूर जिरापुरे, सौ छायाताई गिरोडकर. येणाऱ्या सर्व मान्यवरांचे व समाज बांधवांचे हार्दिक स्वागत. प्राध्यापक संजय तिरतकर, संजय हिंसापुरे, रामेश्वर गोदे, रामचंद्र गुप्ता, दीपक गिरोडकर, संजय आसोले, सौ अनिताताई तिखिले, अजय गुल्हाने, सौ मोनिकाताई उमक, योगेश कावरे, चंद्रकांत मेहरे. तरी या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.